आज 2025चा अर्थसंकल्प संसदेत सादर करण्यात आला आहे आणि त्या अर्थसंकल्पातील सर्वात मोठी घोषणा म्हणजे 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलं आहे. हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण करूया. तर 12 लाखापर्यंतचं उत्पन्न कसं काय करमुक्त आहे? तर जो काही 12 लाखापर्यंतचा टॅक्स तुमचा कॅल्क्युलेट होणार आहे त्या टॅक्सची रिबेट ही आपल्याला मिळणार आहे. टॅक्स स्लॅबनुसार 0 ते 4 लाखापर्यंत कोणताही टॅक्स नसणार आहे. 4 लाख ते 8 लाख 5%, 8 लाख ते 12 लाख 10%, 12 ते 16 15%, 16 ते 20 20%, 20 ते 24 25% आणि 25%च्या वर 30% टॅक्स आपल्याला भरायचा आहे. ह्यातील पहिले जे 3 स्लॅब आहेत म्हणजे 4 लाखापर्यंत कोणताही टॅक्स नाही, 4 ते 8 5% म्हणजे साधारण 20,000 रुपये, 8 ते 12 10% म्हणजे 40,000 रुपये, असा एकत्रित 60,000 रुपयाचा जो काही टॅक्स होणार आहे तो रिबेटच्या माध्यमातून आपल्याला भरायचा नाही आहे. जेणेकरून ज्यांचं उत्पन्न 12 लाखाच्या खाली असेल त्यांना त्यांच्या उत्पन्नावर कोणत्याही प्रकारचा टॅक्स भरायचा नाही. आता ह्यासोबत ह्या रिजिममध्ये 75,000ची स्टँडर्ड डिडक्शन देखील मिळणार आहे. म्हणजेच जर तुमचं उत्पन्न 12,75,000 असेल त्याच्यातून सर्वप्रथम ही स्टँडर्ड डिडक्शन वजा होईल, जेणेकरून तुमचं उत्पन्न 12 लाखावर येईल आणि 12 लाखावर तुम्हाला कोणताही टॅक्स भरायचा नाही. परंतु जर एखाद्याचं उत्पन्न 12,76,000 असेल तर स्टँडर्ड डिडक्शन नंतर देखील त्याचं उत्पन्न हे 12 लाखापेक्षा जास्त असेल, त्यामुळे उरलेल्या 1000 रुपयावर केवळ टॅक्स भरायचा नसून सुरुवातीपासून म्हणजे 4 लाखापर्यंत 0%, 4 ते 8 20,000 आणि 8 लाख ते 12 लाख 40,000 असा 60,000चा टॅक्स प्लस त्या 1000 रुपयावरचा 150 रुपये टॅक्स असा 60,150 रुपये टॅक्स त्यांना भरायचा आहे. याचसोबत अर्थमंत्र्यांनी जुनी कररचना म्हणजे ओल्ड टॅक्स रिजिम देखील तशीच ठेवली आहे. ओल्ड टॅक्स रिजिममध्ये 2.5 लाखापर्यंत कोणताही टॅक्स नाही, 2.5 ते 5 लाख 5%, 5 लाखापर्यंतच्या टॅक्सवर रिबेट आहे, 5 ते 10 लाख 20% आणि 10च्या वर 30% इतका टॅक्स भरावा लागतो. आता ओल्ड करप्रणालीमध्ये म्हणजे ज्याला आपण ओल्ड रिजिम म्हणतो ह्यात स्टँडर्ड डिडक्शन ही 50,000 मिळते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या करवजावटी ज्याला आपण डिडक्शन म्हणतो, 80Cची डिडक्शन असेल, 80Dची डिडक्शन असेल, म्हणजे आपण LICमध्ये केलेली investment अथवा घेतलेला मेडिक्लेम किंवा पेन्शनमध्ये टाकलेले पैसे, तुमचं HRA, housing लोनची डिडक्शन, ह्या सगळ्या गोष्टी केवळ ओल्ड रिजिममध्ये आपल्याला मिळतात. त्यामुळे ओल्ड रिजिममध्ये टॅक्स रेट जरी जास्त असला तरी काही सिनॅरिओजमध्ये ओल्ड रिजिममध्ये देखील टॅक्स कमी असू शकतो. परंतु ज्यांचं उत्पन्न 12 लाखाच्या खाली आहे त्यांना न्यू रिजिममध्ये टॅक्स भरला तर 0 टॅक्स भरावा लागेल. याचबरोबर या बजेटमध्ये करदात्यांसाठी अजून काय आहे, तर सिनियर सिटीजन जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांना मिळणाऱ्या व्याजावर TDS कापला जाणार नाही आहे. अगोदर ही लिमिट 50,000ची होती, ती या बजेटमध्ये 1 लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याचबरोबर एखाद्याला रेंट मिळत असेल, घरभाडं मिळत असेल आणि ते घरभाडं अगोदर 2,40,000पर्यंत त्याच्यावर TDS कापला जात होता, आता ती लिमिट वाढवून 6 लाखापर्यंत केली आहे. पुढील आठवड्यात अर्थमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे नवीन income tax act येणार आहे, त्यामुळे त्या ॲक्टमध्ये अजून बदल असण्याचे चान्सेस आहेत. आज अर्थमंत्र्यांनी सादर केलेला अर्थसंकल्प आणि त्यातील नवीन कररचना ही पुढच्या वर्षीसाठी लागू असेल. म्हणजे जेव्हा आपण एप्रिल 2024 ते मार्च 2025चं रिटर्न येत्या जुलैच्या अगोदर फाईल करू, त्यावेळी आपल्याला जुन्या बजेटनुसार टॅक्स भरायचा आहे. म्हणजे आपल्यासाठी सध्या 7 लाखापर्यंतचं कर उत्पन्न हे टॅक्स फ्री असणार आहे आणि जेव्हा एप्रिल 25 ते मार्च 26चं रिटर्न आपण जुलै 2026मध्ये भरायला जाऊ, त्यावेळी ही नवीन कररचना, ह्या नवीन कररचनेतील टॅक्स आणि 12 लाखाची आणि 12 लाखापर्यंतची असलेली लिमिट ह्या सर्व गोष्टी आपल्याला ॲप्लिकेबल होतील.